सर अवघ्या काही दिवसांवरती होळी सण येतोय जनतेला कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आणि जनतेला काय आवाहन कराल नमस्कार येत्या ते तेरा चौदा आणि एकोणीस तारखेला होळी धुलिवंदन आणि रंगपंचमी हा सण आपल्या उल्हासनगर मध्ये उत्साहात साजरा केला जातो सर्वप्रथम या सणाच्या अनुषंगाने सर्व नागरिकांना मी शुभेच्छा ना देतो आपल्याकडे जवळपास सातशेच्या आसपास सार्वजनिक आणि खाजगी होळींचं जे आहे ते दहन होत असतं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हे दहन होणार आहे सर्व नागरिकांना विनंती करण्यात येत आहे की जे रंगपंचमी आणि धुलिवंदन हा जो काही सण आहे तो रिस्पॉन्सिबली साजरा करावा विनाकारण आपसात वाद होतील किंवा समोरच्याची इच्छा नसेल अशा प्रकारे कृपया असा सण साजरा करू नका पोलीस बंदोबस्त जो आहे तो पूर्णतः तैनात करण्यात येणार आहे यामध्ये दोन एसीपी जवळपास सत्तर अधिकारी आठशे चौवर कर्मचारी ज्या आहेत त्या यामध्ये आम्ही बंदोबस्तासाठी लावणार आहोत शिवाय जागोजागी नाकाबंदी आम्ही लावणार आहोत तसेच प्रशासनातर्फे ही विनंती करण्यात येत आहे की कुणीही आ, ड्रिंक करून ड्राईव्ह करू नका ड्रिंक अँड ड्राईव्हच्या पण केसेस मॅक्झिमम नाकाबंदी दरम्यान करण्यात येणार आहे सर्वांनी हा जो सण आहे तो रिस्पॉन्सिबली एन्जॉय करावा असे आवाहन करण्यात येत आहे